Welcome to the OJAS Academy.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे महाराष्ट्रातून वाहणाऱ्या नद्या व नदीचे उगमस्थान. या टॉपिकमध्ये महाराष्ट्रातून उगमस्थान होणाऱ्या नद्यांचाच केवळ अभ्यास केला जाणार नाही, तर त्यासोबतच महाराष्ट्राच्या बाहेरील म्हणजे मध्य प्रदेशातून वाहत येणाऱ्या आणि महाराष्ट्रातून वाहत जाणाऱ्या अशा प्रकारच्या नद्यांचाही आपण अभ्यास करणार आहोत. परंतु या टॉपिकमध्ये केवळ महत्त्वपूर्ण नद्यांचाच अभ्यास होणार आहे, जेणेकरून आपल्या परीक्षेला ज्या हमेशा विचारल्या जात असतात. चला तर आपण लागलीच सुरुवात करूया आपल्या अभ्यासाला. गोदावरी नदी महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर येथे ब्रह्मगिरी डोंगर आहे. या डोंगरावर गोदावरी नदीचा उगम झाला. गोदावरी नदी महाराष्ट्राची दक्षिण गंगा या नावाने ओळखली जाते. ब्रह्मगिरी हा सह्याद्री पर्वतरांगेतील एक डोंगर आहे. पुढची नदी आहे भीमा नदी. महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यामध्ये भीमाशंकर टेकडी आहे. याच भीमाशंकर टेकडीवर भीमा नदीचा उगम झाला आहे. भीमाशंकर टेकडी ही सह्याद्री पर्वतरांगेतील एक टेकडी आहे. नंतरची नदी आहे कृष्णा नदी. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर डोंगर आहे. या डोंगरावर पंचगंगेश्वर नावाचं ठिकाण आहे. येथे कृष्णा नदीचा उगम झाला आहे. महाबळेश्वरचा डोंगर हा सह्याद्री पर्वतरांगेचाच एक भाग आहे. यानंतरची नदी आहे पैनगंगा नदी. महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यामध्ये अजिंठा डोंगर आहे. या डोंगरावरून पैनगंगा नदीचा उगम झाला. पैनगंगा ही वर्धा नदीची उपनदी आहे. नाशिक जिल्ह्यातील सातमाळा डोंगर रांग व मनमाडपासून सुरू होणारी अंकाई टंकाई डोंगर रांग ही अजिंठा डोंगर रांग या नावाने ओळखली जाते आणि या डोंगर रांगा सह्याद्री पर्वताच्याच रांगा आहेत, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. यानंतर पाहणार आहोत वैनगंगा नदी.
मध्य प्रदेश राज्यातील शिवनी या जिल्ह्यामध्ये गोपालगंज नावाचं ठिकाण आहे. येथे महादेव टेकड्या आहेत. या महादेव डोंगरावरून वैनगंगा नदीचा उगम झाला आहे. या महादेव टेकड्या सातपुडा पर्वतरांगेचाच भाग आहेत. यानंतर पाहणार आहोत पेंच नदी. मध्य प्रदेश राज्यातील छिंदवाडा जिल्हा येथे जुन्नरदेव हे ठिकाण आहे. जुन्नरदेव येथील डोंगरावरून पेंच नदीचा उगम झाला आहे. पेंच नदी ही कन्हान नदीची उपनदी आहे. जुन्नरदेव हा डोंगर सातपुडा पर्वतरांगेचाच एक भाग आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. यानंतरची नदी आहे पूर्णा नदी. मध्य प्रदेश राज्यातील बेतूल या ठिकाणी सातपुडा पर्वतरांगेच्या डोंगरावर पूर्णा नदीचा उगम झाला आहे. पूर्णा नदी ही तापी नदीची उपनदी आहे. पूर्णा नदीचे प्राचीन नाव पयोष्णी किंवा संपूर्णा असे आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. यानंतरची नदी आहे तापी नदी. तापी नदी मध्य प्रदेश राज्यातील बेतूल हे ठिकाण आहे. बेतूल ह्या ठिकाणावर मुलताई डोंगर आहे. या डोंगरावरून तापी नदीचा उगम झाला आहे. अर्थातच आपण लक्षात असं ठेवायचं आहे की मध्य प्रदेशातील बेतूल या ठिकाणातील ठिकाणावर असलेल्या मुलताई डोंगरावरून तापी नदीचा उगम झाला आणि मुलताईचा हा डोंगर सातपुडा पर्वतरांगेचा एक भाग आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, हा भाग जो आहे मला जो योग्य वाटला तो मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. परीक्षेच्या दृष्टीने हा भाग महत्त्वाचा वाटला म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी खूप प्रयत्न केला. या व्यतिरिक्त अशा व्हिडिओ या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही मला कॉमेंट करून कळवायचं आहे आणि माझ्या काही चुका असतील तर त्याही सांगायच्या आहेत, त्या मी दुरुस्त करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. घेऊन येणार आहोत नंतर नवीन टॉपिक.